बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपुरातून एकाच कुटुंबातील चौघांनी आत्महत्या केल्याची हृदयद्रावक घटना समोर आली आहे. घरगुती वादातून आसबे कुटुंबाने टोकाचा पाऊल उचलला. आधी पत्नीने दोन मुलासह विहिरीत उडी घेऊन आत्महत्या केली. नंतर पतीने घरात गळफास घेऊन आयुष्य संपवले. या घटनेनंतर स्थानिक पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून पंढरपूर तालुका पोलीस ठाण्यात या घटनेची नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास पोलीस करीत आहेत. पंढरपूर तालुक्यातील कासेगावात ही धक्कादायक घटना घडली. 4 जुलै रोजी पत्नी मोनाली मामाजी आसबे आणि पती मामाजी आसबे यांच्यात कडाक्याचे भांडण झाले. वाद टोकाला गेला. यानंतर पत्नीने आयुष्य संपवण्याचा निर्णय घेतला. या घटनेच्या दिवशी मोनाली मामाजी आसबे आपल्या दोन चिमुकल्या मुलासह गावातील विहिरीत जवळ गेली आणि नंतर मोनालीने आपल्या मुलासह आत्महत्या केली.